हे तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे माझा सेशनलचे दोन दोन पेपर, एक सोडून दोन दोन पेपर. तर चला तर बघूत मग आजचा दिवस माझा कसा राहतो आणि कशी जाते माझी सेशनल एक्झाम. तर आजचा दिवस मी तुम्हाला संपूर्ण दाखविणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी जस्ट आत्ताच ब्लॉग स्टार्ट केलेला आहे आणि ते बी गच्चीवरून. थोडंफार व्यायाम करण्यासाठी आलो होतो गच्चीवर, व्यायाम वगैरे करून घ्यावा म्हटलो, पण थोडा आज उशीर बी झाला उठायला. चला तर मग मी लवकरात लवकर व्यायाम करून रेडी होऊन तुम्हाला भेटतो. मित्रांनो, व्यायाम वगैरे झालेला आहे आणि व्यायाम करून खूपच घाम वगैरे आलता, तर फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि आंघोळ वगैरे केलेली आहे. त्यानंतर लगेचच मस्तपैकी भावानं केले ते पोहे, तर त्याचा मी नाश्ता करून घेतलेला आहे आणि आता सगळं रेडी होऊन बसलेलो आहे. आणि थोड्या वेळातच बस आपल्याला निघायचं आहे मित्राच्या रूमकडे जाण्यासाठी आणि तिथून पुढे कॉलेजला जाण्यासाठी. चला तर मग निघू आणि भेटू तुम्हाला डायरेक्ट मित्राच्या रूमवर. पोहोचलेलो आहे जस्ट माझ्या मित्राच्या रूमला आणि ऊन तर खूपच लागत आहे, त्यासाठी रुमाल वगैरे घेतलेला आहे. थोड्याच वेळात मित्र बी येणार आहे आणि इथून पुढे आता जाणार आहेत आपण गाडीवर. इकडं हे वरती आहेत मित्र, थोड्या वेळात येणार आहेत. इकडं गाड्या आहेत उभा, सायकल लावलेली आहे आणि थोड्याच वेळात आले की आपल्याला निघायचं आहे गाडीवर. चला तर मग भेटू तुम्हाला डायरेक्ट आल्याच्या नंतर. हे तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहेत कॉलेजमध्ये आणि कॉलेजमध्ये बघू शकता कोणीच नाही, फक्त आम्ही इतकी सोडले तर हळूहळू येते ना आता सगळे. एक बॉटल तुषार के ना. मित्रांनो बघू शकता एवढी बॉटल तुषारच्या अंगावर खलास केलेली आहे. उन्हाळ्याचं त्याला जरा जास्त ऊन लागते, त्याच्यानं ओलं गार केलेलं आहे. टाकण्यासाठी बॉटलचं पाणी अंगावर टाकण्यासाठी या पर अर्जित सिंग आहे. अभ्यास किती झाला, अभ्यास किती झाला. मित्रांनो अटॅकवर अटॅक करायलेत, अटॅकवर अटॅक करायलेत, पाणी अंगावर टाकायलेत. तर मी या ठिकाणी लांब थांबलेलो आहे, ते तिथं कॅन्टीन पाशी आदिनाथ.
खूप दम लागलेला आहे. इकडं बांधकाम वगैरे चालू आहे. चला तर मग त्याच्या अंगावर टाकू पाणी डबल एकदा. एक्झाम तर काय अशीच जाती वाटतं, पाना पाणीच खेळायलो तिथं. बघू शकता इथं आता आमचा भिजवा भिजवीचा खेळ संपलेला आहे.
राहतात.
इथं पॅन्ट वगैरे भिजलेली आहे थोडी,
दुपारून दाखवतो, काहीच नाही भिजला.
शर्ट वगैरे भिजलेला आहे.
अरे
हे काय झालं, आडवा झाला टेबल. चला आता जाऊ दे एक्झाम द्यायला. एक्झाम हॉलमध्ये आम्ही आलेलो आहेत आणि सगळं स्टुडंट आलेले आहेत. थोड्याच वेळात एक्झाम होणार आहे, पण इकडं आम्ही असे अभ्यास करीत बसलेलो आहेत. नाटकं तर लईच करायले. अभ्यास करायला का काय, इंस्टाग्रामवर रील बघायला, पण आता अभ्यास दाखवायला जाऊ द्या आता.
अभ्यासच करायलो रे बघ हे. रेलेत काय रे?
हे काय हे माकडं आपलं काय याला काय झालं का नो. गंभीर असा अभ्यास आणि इतक्या कलम्यामध्ये बी निवांतपणे असा अभ्यास. बाकी ज्युनियर बी अभ्यास करीत आहेत, आम्ही पण करीत आहेत थोडा.
अबे
यायला का नाही आमचं? मग मित्रांनो तुमचा झाला का पेपर?
झालं ना आमचं पेपर.
काय होतं तुमचा?
आमचं काहीच नव्हतं.
हे आमचे थोडं मागवा थोडं थेली लेक्चर. हे आमचे ज्युनियर आणि हे आमचे सिनियर. आमचे सिनियर ज्युनियर.
ज्युनियर घेतला तुला.
आमचा vlog बघा फक्त तुम्ही.
ए थांब.
चला ना जेवण करायला चला आता. मस्तपैकी असा पेपर लिहिलेला आहे आणि एकदम झकास असा पेपर लिहिलेला आहे. फुल टू फुल आम्ही मार्क घेणार पेपरमध्ये. चला तर मग थोड्याच वेळात जेवण करून आणि लगेचच दुसऱ्या पेपरला जाऊ. मस्तपैकी असा पेपर लिहिलेला आहे आम्ही आणि पैकीच्या पैकी असे मार्क पडणार आहेत. आउट ऑफ सिलेबसचा क्वेश्चन आला तरी आम्ही बराबर लिहिलेला आहे. हे आता जेवण करण्यासाठी जात आहेत. येईना रे, आम्ही गद्दार नाहीत बा, आम्ही सेन्सिटिव्ह आहेत.
तू गदार आहेस, काल लवकर आली, लवकर नाही उशिरा आली.
बराबर पेपर लिहिलं.
सेन्सिटिव्ह नसते ती, सेन्सिअर असते.
सेन्सिअर सेन्सिअर सॉरी सेन्सिअर आहेत आम्ही.
सेन्सिटिव्ह म्हणजे इथे सेन्सेशन झालं का?
सेन्सेशन कुठे आहे रे
सेन्सिटिव्ह झालं का तुला सेन्सेशन?
मस्तपैकी आजचा पेपर गेलेला आहे, त्यामुळे अजून दुपारचा पेपर बघूत कसा जातो.
सेन्सिटिव्ह आहे.
दुपारचा पेपर आहे याच्यापेक्षा भारी गेला. मित्रांनो आता आम्ही आलेलो जेवण करण्यासाठी.
धन धन धा दी दी धा दी धा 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 तड धा तड धन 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 धा दी धा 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 धा.
जेवण करण्यासाठी आलेलो आहेत. <laughs> जेवण करण्यासाठी आलेलो आहेत. आणि हे काय मला vlog शूट करू देत नाहीत, पण कस तरी केला मी शूट तुमच्यासाठी. तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. आणि हे बघा हे काय आहे पिवळं पिवळं. <laughs>
मग सगळं आहे ना माझा स्प्राईट, थम्सअप.
माझा किती वाले?
काय घ्यायचं तुम्हाला?
माझा 25वाला, 10वाला.
बटरस्कॉच
10.
रस प्यायला म्हणलं, माय रस प्यायला रस तर नाही इथं.
याला माझा काय
रेसिपी आहे माय.
ही ना.
नाही इथं सगळे बसलेले झाडा खाली. दुपारची इंटरव्ह्यू झालेली आहे आमची आणि आम्ही आलेलो आहे सध्या आता काय कोण खायला. तर थोड्याच वेळात आता सुरू होणार आहे आमची दुसरी एक्झाम. तर इथं सगळे बसलेले आहेत.
Hi guys.
पदशीर बसा रे, या या पटकन या.
हे बघा, बघू शकता, प्रत्येक जण आपापल्या परीने कोण खाते.
आता खाऊ दे ना भाई, बंद कर ना आता.
कोणी कागद चाटून खाता आपण टाकून दे.
नाही, तसं नको. कागद बघून खासान काय.
तू म्हटला त्या कागदाच्या फेकून दिलं,
पलीकडे दुकानावर अजून येत आहेत एक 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 स्टुडंट. झूम करतो तिकडं.
तू तिथं फेकून दिला ते वरची लेअर चाटत आहे म्हणल्यावर
ए नाही रे बा, तसं करू नका.
वेस्ट गेलं रे, वेस्ट गेलं तिथं.
पुरेपूर इस्तेमाल करून खा रे बा. तसं 10 रुपयाचा कोण आहे स्पेशल ऋषी डॉन.
आहे ना.
राय आले सगळे.
सर्दी.
वा वा, गवळी मस्तपैकी काम करीत आहे. ते काय जाऊ दे आता, चला मी बी खाऊन घेतो, नाही तर मग होईन पातळ कोण यायच्या ना. चला कोण खाऊत आणि तुम्हाला लगेच सेशनल झाल्याच्या नंतर भेटूच. येत आहेत एक लेटर, कारण की आम्हाला द्यायची आहे सेशनल एक्झाम. आम्ही दिली नव्हती 2 पेपर, तर ते देण्यासाठी इथं जस्ट बसलेलो आहे. चला तर मग तुम्हाला भेटूत लगेच आमची सेशनल एक्झाम संपल्यावर, म्हणजेच कॉलेज संपल्यावर. तर आम्ही आलेलो आहोत क्लासमध्ये आणि आम्ही सगळ्यांना काहीच पेपर न देता तसाच पेपर लिहून आलेलो आहे. हे बघा सगळेजण बसलेले आहेत मस्तपैकी. पेपरचं काय आता होत राहील तसं. पेपर संपलेला आहे आणि कॉलेज बी सुटलेला आहे. तर आता आम्ही जात आहे रूमवर. थोडंफार आता आम्ही जात रूमवर. गाडी चालली. आम्ही आलेलो आहेत रूमला आणि रूमला आल्या आल्यास लगेच मी हातपाय वगैरे धुतलेत आणि जस्ट गरमी खूप होते तर पहिल्यांदा म्हणलो काहीतरी प्यावं म्हणलो, तर गरमीमध्ये पित आहेत आम्ही चहा. इकडं बघा, हे इकडं चहा ठेवलेला आहे, मस्त असा चहा उकळत आहे. आणि इकडं आदिनाथ हे रेडी झालेले आहेत. तुषारचं काय अलगच चालायलंय, त्या <laughs> काय दिसायला मागून आलं. इकडं तुषार आपला हा बरमडा आणि याच्यावर मस्त उभा टाकलेला आहे ते बी. इकडं आदिनाथ पिक्चर बघायला आहे, तिकडं ओमकार अभ्यास करत आहे. चला तर मग मी पितो चहा आणि लगेच तुम्हाला भेटतो, कारण की घरी बी जायचंय ना आपल्याला माझ्या रूमवर. चला मग चहा उकळल्याला पिऊन घेतो लगेच. चहा पित आहे आणि चहा पिता पिता कोणता मूवी आहे रे? मोपासा मूवी बघत आहेत. मस्त असा बनेल पैलवान इकडं चहा ढोशीत आहेत. इकडं हे मस्त असा तोचचा पुडा, इकडं हे कप, हे पायहून तुम्ही समजून घ्या कोण आहे ते. इकडं मी. आता कळालं ना तुम्हाला? कमेंट मध्ये सांगा मला ते कोण आहे. एक झलक दाखवतो, बघून घ्या, बघून घ्या. बघितला का? बघितला. अड्डी पैलवान, अड्डी पैलवान, बस बस बस. चहा पे, चहा पेन पटकन.
मी निघालेलो होतो आता माझ्या रूमकडे जाण्यासाठी, पण पहिल्यांदा जाणार वडापाव खायला, पाणीपुरी खायला. चला तर मग निघूच. हे इथून दोघं निघाले गाडीवर, आम्ही दोघं सायकलवर. रुमाल काय बांधलं बा, ऊन लागे ना का? उन्हासाठी प्रोटेक्शन रुमाल. चला हे तर मित्रांनो, आम्ही आलेलो जस्ट पाणीपुरी खाण्यासाठी आणि आता खाणार आहे पाणीपुरी. हे इकडे पाणीपुरी लागत आहे, पाणीपुरी खायची. शिवमची खुशी पाणीपुरी माझ्याकडून. ती खुशी खुशी काय झाली? मस्त अशी पाणीपुरी.